दररोज सकाळी मंदिरात जाणारी एक महिला आज त्या मंदिरात आलीच नाही आणि हाच एक छोटासा संशय एका गावकऱ्यांसाठी मोठा धक्का ठरला. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्याजवळील जवळा मुरोरा गावात आज जे घडलं ते केवळ एक घटना नाही, तर आई वडील, दोन तरुण मुलांचं अख्खं कुटुंब गमावण्याची शोकांतिका आहे. घरात आई वडील मृतावस्थेत सापडतात आणि काही किलोमीटर अंतरावर रेल्वे पटरीवर दोन मुलांचे मृतदेह आढळतात. ही घटना उघडकीस आली ती एका लहानशा संशयातून. गावातील महिला सांगतात की राधाबाई लखे या गेल्या अनेक वर्षापासून रोज पहाटे न चुकता मंदिरात दर्शनासाठी येत असतात. सकाळी पाच ते सहा या वेळेत त्या मंदिरात यायच्या, मात्र गुरुवारी सकाळी त्या मंदिरात दिसल्या नाहीत. सुरुवातीला कोणी फारसं लक्ष दिलं नाही, मात्र सकाळी साडेसात वाजूनही त्या मंदिरात न आल्याचं लक्षात आल्यानंतर गावातील महिलांनी आसपास चर्चा केली. आज राधाबाई दिसत नाहीत, काहीतरी वेगळं दिसतंय. या संशयातूनच काही महिला त्यांच्या घरी गेल्या. घराच्या बाहेर उभा राहून आवाज दिला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. दार उघडण्यात आलं मात्र आणि समोरचे दृश्य पाहून सर्वांनाच धक्का बसला. घरात रमेश लखे, राधाबाई लखे हे दोघे मृत अवस्थेत सापडलेले होते. काही क्षण तर कोणालाच काही बोलावं हेच सुचलं नाही. हंबरडा फुटला, आरडाओरडा झाला आणि काही वेळातच संपूर्ण गाव घटनास्थळी गोळा झालं. या कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर रमेश लखे हे गेल्या अनेक वर्षापासून जवळा मुरोरा गावात वास्तव्यास राहत राहत होते. त्यांच्याकडे चार एकर शेती असून ते मेहनती शेतकरी म्हणून ओळखले जायचे. त्यांची पत्नी राधाबाई लखे या शेतीच्या कामात त्यांना मदत करत आणि धार्मिक साध्या स्वभावाच्या महिला म्हणून गावात त्यांची ओळख होती. त्यांची दोन मुलं उमेश लखे, बजरंग लखे हे दोघेही नांदेड शहरातील एका दुकानात काम करत होते. घर, शेती, नोकरी बाहेरून बाहेरून पाहता सगळं कुटुंब सर्वसाधारण शेतकरी आणि कष्टकरी समाधानी वाटायचं. मात्र घरात मृतदेह सापडल्यानंतर एक महत्त्वाची बाब समोर आली. दोन्ही मुलं घरात नव्हती. ताबडतोब त्यांच्या मोबाईलवर फोन करण्यात आला, मात्र दोघांचेही मोबाईल बंद येत होते. यामुळे या संशयाने अधिकच गडद झाला. नातेवाईक, ग्रामस्थ सर्वजण मुलांचा शोध घेऊ लागले. या दरम्यान मुगड रेल्वे स्टेशनजवळ घरासमोर सुमारे दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर एक दुचाकी आढळून आली. ही दुचाकी लखे कुटुंबाच्या मुलांची असल्याचं समजताच सर्वांची चिंता अधिकच वाढली. पुढे जे समोर आलं ते ऐकून गावकऱ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. रेल्वे पटरीवर रमेश लखे, बजरंग लखे यांचे मृतदेह आढळून आले. दोघांचेही शिर शरीरापासून वेगळे अवस्थेत आढळल्याने ते रेल्वेखाली येऊन आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. एकीकडं आई-वडील घरात मृत तर दुसरीकडं दोन्ही रे मुलं रेल्वे रुळावर मृत अवस्थेत. केवळ योगायोग आहे का की यामागे काही ठरवून केलेली योजना आहे, हे प्रश्न साधे सर्वांच्या मनात आहे. सध्या तरी सामूहिक आत्महत्येचं प्रकरण आहे की घातपात याबाबत कोणताही ठोस माहिती पोलिसांना दिलेली नाही. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे आणि सर्व बाजूंनी तपास सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, डीवायएसपी अर्चना पाटील तसंच स्थानिक पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहे. घरातील परिस्थिती अधिक अडचणी होत्या का, कुटुंबात कोणता ताणतणाव होता का, याचा सखोल तपास सुरू आहे. पोलिसांकडून पोलीस मोबाईल कॉल डिटेल्स, संदेश, सीसीटीव्ही फुटेज तसंच शेजारच्यांची चौकशी केली जात आहे. पोस्टमॉर्टम अहवालानुसार आई-वडिलांचा मृत्यू नेमकं कशामुळे झाला हे स्पष्ट होणार आहे. सध्या या घटनेमुळे जवळा मुरारा गावात शोकांतिका पसरली आहे. सगळीकडे शांतता हळहळ व्यक्त केली जात आहे आणि सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की नेमकं हे घडलं कसं? चार जणांचं संपूर्ण कुटुंब एका क्षणात संपलं. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास लावण्याचा प्रयत्न करत आहे. ही आत्महत्या आहे की घातपात हे पोलीस तपासात लवकरच समोर येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. तर या संपूर्ण घटनेबद्दल आपलं काही मत असेल तर ते होऊ द्या चर्चा चॅनलच्या comment बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.